सोने व्यापारी श्री धनंजय केतकर, वय वर्ष 63, हे साखरप्यावरून देवरुख कडे त्यांच्या घरी रात्री साधारण जात असताना 10:30 ते 11 या दरम्यान वांझोळे गावातील घाट रस्त्यामध्ये काही गाड्यांनी त्यांचा पाठलाग केला कारनी आणि ते एकटे होते गाडी चालवत असताना. त्यांच्या गाडीला एक दुसरी कार घासून गेली. त्यावेळी ते गाडी त्यांनी थांबवली असता त्यातील काही इसमांनी उतरून त्यांना जबरदस्तीने त्यांच्या गाडीत बसून पुढे नेले. त्यावेळी अजून काही गाड्या त्यांच्या सोबत होत्या. त्यामध्ये त्या असलेल्या क्रिमिनल्सनी त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून त्यांच्या असलेल्या सोन्याच्या चेन तसेच त्यांच्या खिशातील 20,000 रुपये रोख रक्कम असा माल त्यांच्याकडून काढून घेतला जबरदस्तीने. आणि त्याचवेळी जवळपास दुसऱ्या गाडीत त्यांना बसवण्यात आले मारहाण करत आणि त्यानंतर पुढे त्यांना नेले असता त्यांना खंडणीची मागणी करण्यात आली होती शस्त्राचा धाक दाखवून. आणि पुढे खंडणीची मागणी केलेली असताना त्यांना नंतर त्यांना गाडीतून उतरून टाकण्यात आले. त्याच्यानंतर पोलिसांची रात्री रत्नागिरी पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना ते रस्त्यावर त्यांना मिळून आले. त्यावेळी विचारपूस केल्यानंतर तात्काळ पोलिसांनी या प्रकरणामध्ये देवरुख पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला होता. नावं आत्ताच आम्ही डिस्क्लोज करणार नाही, तपास चालू आहे.
सर, तुम्हाला कसं कळलं की ह्या लोकांनीच हे केलेले आहेत?
तांत्रिक विश्लेषणातून हे गोष्टी आम्हाला उकल झाल्या.
कारण काय असू शकतं यांचं अपहरण करण्याचं किंवा
खंडणी मागण्याचा त्यांचा हेतू होता, डाव होता आणि तो त्यांनी प्लॅन केलेला होता. यामध्ये दोन जे आरोपी आहेत ते संगमेश्वर तालुक्यातील आहे आणि दोन आरोपी जे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत ते बदलापूरचे आहे. यांना बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणातून आपण ताब्यात घेतलेला आहे.
जे स्थानिक दोन आरोपी आहेत ना, त्यांचा केतकरांवर वाद झाला होता की त्यांना फक्त त्यांना खंडणीच घ्यायची?
ते खंडणी मागण्याचं सध्या स्थितीला प्राथमिक जी माहिती आमच्या समोर आलेली आहे, त्यांना त्यांच्याकडून खंडणी मागायची होती, पैसे उकळायचे होते, त्या अनुषंगातून हा गुन्हा घडलेला आहे. ही प्लॅन करून गुन्हा केलेला आहे.
रेकी केली होती केतकरांची?
रेकी केलेली होती त्यांनी.
बदलापूरच्या आरोपी नंतर त्यांचा अगोदर काही गुन्हे दाखल आहेत कुठे?
त्याबद्दल आम्ही तपास करत आहोत. लवकरच आपल्या समोर तीच बाकीची माहिती सुद्धा.
त्यांना
स्थानिक त्या बदलापूर
कोर्टात ते 2 दिवसाची पीसी आम्हाला मिळालेली आहे. पुढील तपास करून पोलीस पुढची माहिती आपल्याला देतील.
सर.